भरपूर दिवसापासून chahal आणि धनश्री यांच्या घटस्फोटबद्दल भरपूर माध्यमांमध्ये चर्चा होताना दिसती. आधी सुद्धा झाली होती आणि आता सुद्धा चर्चा परत रंगली आहे. एकतर आधीच एवढं चांगलं खेळून सुद्धा chahal याला भारतीय संघात स्थान मिळत नाहीये. अतिशय चांगला उत्कृष्ट T20 खेळत होता. वन डे आणि टेस्टला थोडंसं बाजूला केलं तर 2020 तर निश्चितच तो चांगला खेळत होता, पण तरी सुद्धा त्याला भारतीय संघात स्थान मिळत नाहीये, तो भाग वेगळा. आणि आता सध्या परत त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये वेगवेगळ्या बातम्या सध्या समोर येते, जे की अत्यंत चुकीचे आहे. कारण त्या सत्य आहे की असत्य याची पडताळणी न करता ती माध्यमांमध्ये येत आहे. सोशल मीडियावर, वेगवेगळ्या सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो करणं, त्यानंतर एकत्र न राहणं, तर ही वेगवेगळी कारणं सांगून माध्यमांमध्ये ही चर्चा होती की दोघांचा घटस्फोट होणार आहे, ही लवकरच ती प्रक्रिया पूर्ण करणार आहे. तर या प्रकारच्या बातम्या माध्यमांमध्ये सुरू आहेत. आता याच संदर्भात अजून एक बातमी सत्य आहे की असत्य आहे याची पडताळणी झालेली नाही आहे अजून, तरी सुद्धा माध्यमांमध्ये ही बातमी पसरत आहे की धनश्री आणि chahal यांचा घटस्फोट 60 करोडमध्ये झालेला आहे. chahal हा 60 करोड पोटगी म्हणून धनश्री यांना देणार आहे, या प्रकारची बातमी सध्या माध्यमांमध्ये पसरत आहे. सर्वप्रथम हे सांगणं गरजेचं आहे की याबाबत कोणतीही प्रतिक्रिया किंवा कोणतंही स्पष्टीकरण, वक्तव्य ना धनश्री हिनं केलेलं आहे ना chahal याने केलेलं आहे. या दोघांनीही याबद्दलचं वक्तव्य केलेलं नाही ना कोणती प्रतिक्रिया दिलेली आहे. ही माध्यमांमध्ये फक्त बातमीच आहे. आता खरं पाहिलं तर या प्रकारच्या बातम्या ज्याला कोणताही सध्या आधार नाही आणि तरीही माध्यमांमध्ये ह्या बातम्या पसरत आहेत. वेगवेगळे व्हिडिओ बनताय, वेगवेगळे मीम्स बनताय, वेगवेगळे रील्स बनताय, तर नक्कीच ज्याला कोणताही आधार नाही तरीही माध्यमांमध्ये पसरतंय, तर हे नक्कीच चुकीचं आहे. आता याबाबत त्यांनी दोघांनीही कोणतंच उत्तर दिलेलं नाहीये, प्रतिक्रिया काहीच दिलेली नाहीये, तरीसुद्धा माध्यमांमध्ये ही चर्चा होती की chahal आणि धनश्री यांचा घटस्फोट होणार आहे. 60 करोड एवढी रक्कम ठरलेली आहे दोघांमध्ये, वाढलेली रक्कम होती परंतु ती 60 करोडमध्ये डील झालेली आहे. तर या प्रकारच्या बातम्या माध्यमांमध्ये पसरत आहे, जे की चुकीचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं तर निश्चित सांगू शकतो की याबद्दल सध्या कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये, त्यामुळे घटस्फोट झाला आहे, 60 करोड डील ठरली आहे, या प्रकारच्या सर्व बातम्या सध्या तरी खोट्या आहेत, एवढं तर मात्र निश्चित आहे. बाकी या संपूर्ण गोष्टीवर, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काही माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.